हे आत्ता उठला आणि उठल्याबरोबर दात नाही घासले. आत्ता मी म्हटलं दात घासले आणि दात घासून घेऊन बसलाय तेवढे मोठे गुलाबजामुन. आणि टी व्ही लावायला जाते. आज लाईट
गुलाबजाम. मला टीव्ही लावू दे ना.
आज लाईन आहे डीम, तो डीम लाईनमध्ये टी व्ही लावत.
हे अक्कल पाव करेल लाटे.
हे आता सकाळ सकाळ ट्युशन जाऊन आली. आयु नाही लावू आयु,
अरे सगळं बंद. हा, हे बॅग शंभरच्या वरती आहे. हे बघ. हे पाहता मला पाहू दे.
तुझे गुलाबजामुन दाखव किती आहे, दाखव दाखव किती घेतला तू गुलाबजामुन दाखव.
नाही हा नाही नाही, दोन घेतला, एक घेतला, एक घेतला,
सकाळ सकाळी घेतला, सकाळचे नऊ नाही वाजत तू गुलाबजामुन खात आहे. किती गोड खाणं खाशील? हा, रात्री झोपत नाही तर मस्त खाते आणि सकाळी उठून खाते.
एक घेतला, एकच घेतला, एक घेतला, नाही, एक घेतला, नाही, एक एक.
आयु एवढ्याला नाही खायचे. दाखव, पाहू दे, दाखव दाखव, पाहू तर दे. एवढे नको खाऊ हो, एकदम गोड खाणं. दात बरोबर नाही घासला तू.
अरे काल एक बी ना, काल एक बी नाही खाल्ला.
हे बघ कसे पिवळे पिवळे दात आहे.
ते सर काल एक बी नाही खाल्ला.
दाखव
नाही खाल्ला. अरे एकच घेतला, एकच घेतला.
दाखव, मला माहिती आहे तू तीन चार घेतले असेल. दाखव, चार चार गुलाबजामुन सकाळी सकाळी खाता येतं. हां, हे नको खाऊ आयु, एकदम एवढ्याला बरोबर नाही आहे खाणं.
ठीक आहे, दोनच खातो.
ठेवून दे दोन पहिले नेऊ.
नाही, थांब.
बहुत गोड झाली एकदम, तू त्यातून खात काय इतके गोड खात आहे.
मोबाईल दे.
मग म्हणजे मोबाईल नाही टी व्ही काय पाहिजेच का? तिथे लाईन टीम बसून समजत नाही का काहीच?
दे ना.
आज आहे संडे आणि हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता नाही पडली. तर आता मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. आयु खात बसला आहे मस्तपैकी गुलाबजामुन, ते मी दाखवतेच. आणि त्याचबरोबर आता माझी जस्ट चाय कॉफी झालेली आहे. आणि आमच्याकडे लाईन खूप डीम डीम आहे, म्हणजे डीम म्हणजे भरपूरच डीम डीम आहे. आणि जस्ट आता अजून मी म्हणजे सकाळी सकाळी उठून टिफिन वगैरे बनवून दिला. एक गेले ड्युटीला. आज संडे असल्यामुळे मुलं आहेत घरी, यांचं टिफिन नाही, तर मी त्यांना बनवून दिला आज भाजी, दोडक्याची भाजी, डाळ दोडका आणि सोबत पोळी. आईने गुलाबजामुन खाल्ले आणि दोन गुलाबजामुन बघा माझ्या जवळ आणून दिले. तर काल बनवले गुलाबजामुन. आणि हा पोरगा असा गुलाबजामुन भिडला आहे का खूप खूप गोड खातो. त्यानंतर हे येऊन टी मस्त आपली पाहत आहे मोबाईल. नाही पिऊ
काय गुंग झाली मोबाईल पाण्यात.
मोबाईल? हां, गुंग झाली आहे मोबाईल पाहण्यात.
दे.
हा खाऊन पिऊन मस्त आता येत आहे. चला आज संडे आहे, संडे आहे, चला आज दोघांचे ट्युशन आहे. एकाची झाली, आता एकाची राहिली आहे.
दे.
मी आता करून घेते, हे केसांना तेल वगैरे लावते आज.
दे, मी पकडतो.
रात्री होता पाऊस, इतक्यामध्ये आमच्याकडे संध्याकाळीच रोजचा पाऊस लागतो आणि सकाळी चालला जातो. आता सकाळीसुद्धा गेला आहे आणि आता थोडीशी ऊन निघाली आहे, छान वाटतं. म्हणजे बाहेर अर्धी ऊन अर्ध सावली असं सुरू आहे. तर ऊन आहेच बाहेर आणि आता पूर्ण काम व्हायचे, कारण सगळेजण टाइमपास करत आहे, सगळेच. कोणीच कामामध्ये जाऊन म्हणजे काम करायला कोणाचीच इच्छा होत नाही आहे. तर चला आता सुरुवात तर करायला लागणार.
बाहेर ऊन आहे, छान वाटतं तसं बाहेरचं वातावरण दाखवून देते एकदा. तर आमच्याकडे आज अर्ध्या लोकांची लाईन गेली, अर्ध्या लोकांची आहे, म्हणजे आमची थोडीशी डीम आहे, आमच्या साईडची तर काहीच नाही आहे आणि त्याच्या साईडची फुल लाईन आहे असं झालेलं आहे. तर आता लाव जाऊन यावं लागेल एम एस सी बी ऑफिसमध्ये, तिथे जाऊन एक कंप्लीट करावं लागेल, कारण फ्रीज सुरू नाही आहे, टी व्ही सुरू नाही आहे, काही सुरू करता येत नाही लाईन डीम असल्यामुळे. भीती वाटते की उडेल की काय याची, तर त्याच्यामुळे आता ते काही सुरू नाही. फ्रीजचं पाणी असं पूर्ण गेलेलं आहे, पुसून पुसून माझी हालत खराब झाली मागापासून, कारण की पाणी खूप जात आहे. तर चला अशा प्रकारे तुम्हाला मी सगळं दाखवते. आता सुरुवात तर करते. डीम डीम होत आहे, सगळं बंद आहे, फिल्टरमध्ये पाणी नाही, मी भांडे अजून नाही घासले कारण पाणी नाही आहे. पूर्ण घर कसं अस्तव्यस्त आहे हे बघा, पाणी पुसत जाते निघत जाते, पाणी पुसत जाते निघत जाते, अशी फ्रीजची हालत आहे. फ्रीज बंद आहे, फ्रीज वगैरे सगळं बंद आहे. अटकलं का घोडं माहीत नाही. तुझं का अटकलं आहे रे घोडं? तर मग ते आहे नेऊन ठेवून दे. बाहेर बघा मस्त ऊन आहे,
पहा इकडे पेट्रोल पाणी दिसते का तुला?
मस्त हिरवळ हिरवळ आहे. आयो पिल्ले बघ छोटे छोटे कुत्र्याचे. जा घरातले नाही का आपल्या दोन हे घेऊन ये जा पोळ्या, आपल्या पोळ्या पण हे बघ आपल्या गाडीच्या खाली कुत्रे आहेत, दाखव जा हळूच दाखव, असं असं करून दाखव.
यांची मम्मी बी यांची मम्मी आहे का पाहिजे?
हो ठीक आहे ना, असं करून दाखव.
एखादी उचलून येऊ का?
कुत्रे आहेत बघा खालती. नाही का आणू नको आणू नको, त्याची मम्मी येईल ना तुझ्या अंगावर तर मी पडलो तो. नुसतं गाडीच्या खाली लागलं खालतून दाखव. अरे हा येते येईन का बाहेर? ये ये किती सुंदर सुंदर आहे. ये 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 ये
तेच म्हटलं एखादी उचलून घेऊ. चांगलं पोहोचेल.
तो खूप साऱ्या कुठून आल्या काय आल्या काही समजत नाही. ठीक आहे, आणि संडे करायला मस्त गाई आली आहे आमच्याकडे. म- गाई माहीत नाही कुठून आलं चरायला, कारण लाईट आणखी गेली वाटतं. त्या लाईटाचा का प्रॉब्लेम झाला आहे माहीत नाही. लाईटामुळे आज त्रासला आहे. दहा वाजून गेले पण कामं काहीच नाही लाईटामुळे. आणि मस्त गाई आल्या आहे मस्त, आणि सोबत आभाळ मस्त झाला आहे. कपडे धुवायचे पडले आहे. आयु बनवत आहे मॅगी. आयु इथे मॅगी बनवत आहे. आता मी भांडे वगैरे घासते. इथे मी कुकर लावला आहे. इथे माझी काकडी आहे आणि आता पूर्ण साफ करायचं आहे सगळं सगळं.
आपली आलू ना यांचं जाते.
अरे तेल पाणी पूर्ण वाफ निघत आहे ना तेलाची.
मग टाकून आता टाकून दे.
आयुषी मॅगी मॅगी करते सध्या. आता मॅगी मी बनवणार आहे. आता मी आता स्वयंपाक झालाच आहे माझ्या जवळपास.
मग आता पाणी टाकायचं ना हिला विचारून.
आता मला भांडे वगैरे घासायचे. हो, भांडे थोडंसं हे टाक, मीठ टाक त्याच्यामध्ये, थोडे हळद टाक, पाणी टाक, थोडीशी मोहरी तिथे आणि बनवून द्यायला लागला.
मोबाईल दिला का? मला पण एकच आहे.
एकच आहे, टाकून दे दुसरी.
दुसरी टाकू ना? आलू बी टाक.
आता आलू नाही झाला आहे.
आलू आहेच नाही.
आहे ना, दे का.
दे का टाकून दे, दे. तर बनवतच आहे बनवून.
चला, अशा प्रकारे आयूला आज खावीशी वाटली मॅगी. तर मी त्याला थोडंसं कापकूप करून आणि थोडंसं तेल जास्त कडक झालं त्याच्यामुळे त्याला म्हणजे थोडीशी फोडणी मी दिली, थोडीशी आयूनी बघितला, कारण मला आता भांडे वगैरे घासायचे आहे. तर आता मी घासून घेते भांडे. आणि त्याचबरोबर थोडंसं आता खिचडी वगैरे ठेवली आहे ती बघते. आणि आज मुलं घरीच होते, तर घरी असल्यामुळे त्यांचं काही ना काही म्हणजे संडेला त्यांना काही ना काही पाहिजे असतं खायला. म्हणजे जेवणाच्या जेवण नाही पाहिजे त्यांना, नाश्ता. नाश्त्यामध्ये असं रेग्युलर नाश्ता नाही पाहिजे, जसं पोहे किंवा उपमा ह्या प्रकारचा टाईपचा नाश्ता त्यांना खूप कमी लागतो. त्यांना आज मॅगी, नूडल्स असं काहीतरी खायचं असतं. तर आम्ही तर त्यांना म्हणजे खूप बाहेरचं वगैरे कसं काही जास्त देत नाही, जास्त म्हणजे खूप कमी प्रमाणात एखादी वेळेसच. पण मात्र घरी वगैरे मॅगी राहिली की मग त्याला दोन तीन संडे गेल्यावर एखादी संडे एखादी संडेला म्हणजे त्यांना देतो बनवून, कारण की असं वाटतं की चला आता म्हणतच आहे तर एक दिवस म्हणून देते. बाकी तर रेग्युलर ते स्कूलमध्ये नेतातच. त्याचबरोबर माझे इकडे म्हणजे दोन्ही कामं सुरू आहे. इकडे आता भांडे थोडेसे धुईधाई करून ठेवले नसेल तर तिकडे सांबार घेऊन मला आता सांबार टाकायचा आहे भाजीमध्ये आणि सोबत मॅगीमध्ये, दोन्हीमध्ये. तर आता सांबार छान स्वच्छ धुवून तो सुद्धा टाकून देते. आणि तुम्ही नक्की ब्लॉग बघत चला आणि तुम्हाला कसे वाटते तर नक्की सांगत चला. तर हा आहे आपला डेली रुटीन ब्लॉग. आणि बाहेर म्हणजे आज कामं वगैरे तशी काही झालेली नाही, सुरुवातच आहे कामांची, कारण मुलं असले मिस्टर असले की कामं तशीही लवकर होत नाही, कारण बोलण्यात गप्पा मारण्यातच वेळ निघून जातो. आणि मग बघता बघता दहा किती कधी दहा आणि अकरा वाजता तर काही कळत नाही, अशा प्रकारचा टाईम निघून जातो. आणि जर हे सगळेजण आपापल्या याच्यावर गेले म्हणजे मुलं school la आणि मिस्टर वगैरे ड्युटीला, तर मात्र इतक्या पटकन कामं होऊन जातात की मला मग कंटाळा येतो की कशाला एवढ्या लवकर कामं झाले असं होतं. म्हणजे अगदी दहा नाही वाजत तर माझे पूर्ण कामं होऊन कामं होऊन जातात. मग मी इकडेच जाऊन शेजारी जाऊन वाटल्यास गप्पा गोष्टी करते. तर अशा प्रकारचं माझं ते रुटीन असतं. पण आता मुलं घरी असल्यावर त्यांच्या मागे मग किटकिट, त्यांच्या मागे मग बोलणं, ते मग थोडंसं हे बनवून दे, ते बनवून दे, ते बनवून दे, त्यांचं मग असं सुरू असतं. तर त्याच्यामुळे तो मग वेळ कसा निघून जातो तर ते कळत नाही. तर अशा प्रकारे आहे माझं डेली लाईफ. तर तुम्हाला कसा वाटतो ब्लॉग तर नक्की सांगत चला. आवडते लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. तर चला मी आता ठेवते आहे मोबाईल आणि माझे आता बोलता बोलता पूर्ण भांडेसुद्धा आता घासून झालेले. आता पूर्ण बेसिंग म्हणजे आता पूर्ण जे आहे ओटा वगैरे साफ करून घेते. स्वयंपाक झालेला आहे. त्याचबरोबर या तुम्हीसुद्धा जेवायला. बाय फ्रेंड्स, भेटू.